पोलीस अधीक्षक सन्माननीय कुलकर्णी साहेब, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते वरिष्ठ उपाध्यक्ष टाटा टेक्नॉलॉजी सर श्री कौ कौगुड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे एम I D सीचे अधिकारी सन्माननीय भंडारी साहेब, चव्हाण साहेब, हा कार्यक्रम होण्यासाठी ज्यांनी माझ्यासोबत अपार मेहनत घेतली ते माझे मित्र प्रीतम गंजेवार, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, माझ्यासोबत आलेले आमच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, उद्योग क्षेत्रातले रत्नागिरीतील असोसिएशनचे पदाधिकारी राजू शेठ असतील, भट साहेब असतील आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज रत्नागिरीसाठी अतिशय महत्वाचा असा दिवस आहे, कारण भारतातील टाटा उद्योग समूह जो आहे या टाटा उद्योग समूहाबरोबर एमओयू करून महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं दोनशे कोटी रुपये खर्च करून स्किल सेंटर जर पहिलं कुठं होत असेल ते आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. आणि ही परवानगी टाटा ग्रुपच्या सगळ्या मॅनेजमेंटनं आम्हाला दिली, त्याबद्दल टाटा उद्योग समूहाचे रत्नागिरीकरांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आजचा हा कार्यक्रम फक्त रत्नागिरीसाठी नाही तर कोकणाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. आणि महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम सरपंच मॅडम तुमच्या ग्रामपंचायतीत होतोय, तुमच्या शिरगाव ग्रामपंचायतीत होतोय, त्याच्यामुळे शिरगाव ग्रामपंचायतीचं नाव आता महाराष्ट्राच्या कौशल्य विकास क्षेत्रामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहून ठेव-, ठेवेल असा हा कार्यक्रम आहे. आजच्या कार्यक्रमाचं महत्व हे अजून सहा महिन्यानंतर आपल्याला कळणार. मला आताच कौगुल कौलगुडू साहेब सांगत होते, कदाचित दोन महिने तुमच्यावर टीका होऊ शकते, कारण इथं काहीच दिसणार नाही तुम्हाला दोन महिने. पण आता इथं भूमिपूजन केल्यानंतर प्रिकास्ट मध्ये काम तिकडे सुरू झालेलं आहे. दोन महिन्यानंतर त्या फक्त भिंती इथं आणायच्या आहेत आणि प्लिंथवर ठेवून इमारत तयार करायची आहे. अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी टाटा उद्योग समूह या ठिकाणी वापरणार आहे. त्याच्यामुळे दोन महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही, मोरे साहेब, दोन महिने जमिनीवर जरी काही दिसलं नाही तरी काय होणारच नाही अशा पद्धतीचा भाग नाही. काम आज भूमिपूजन झाल्यानंतर तिकडे सुरू आहे हे देखील मला सांगितलं पाहिजे. आणि हा कोकणाच्या दृष्टीनं महत्वाचा काय तर सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, या भागामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जरी पर्यटन जिल्हा असला तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सातशे ते साडेसातशे लघु उद्योग सुरू आहे. एक सात आठ दिवसामध्ये अजून एक फार मोठा प्रकल्प रत्नागिरीमध्ये येतोय, त्याच्यासाठी एक हजार एकर जागा याच तालुक्यामध्ये एम I D C न त्या प्रकल्पासाठी देण्याचं निश्चित केलेलं आहे. पण तो जो प्रकल्प येतोय तो प्रदूषणकारी नाही हे पहिल्यांदाच सांगतो. त्याच्यामध्ये प्रदूषण नाही, त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती आहे, आपल्या देशाचं कल्याण आहे, आपल्या जिल्ह्याचं कल्याण आहे आणि आपल्या तालुक्याचं नाव हे देशाच्या नाही जगाच्या पातळीवर नेणारा प्रकल्प येत्या आठ दिवसामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः रत्नागिरी तालुक्यामध्ये येणार आहे. परवाचा पण एक हजार कोटीचा डिफेन्सवरचा एक एमओयू केला, साडेतीन हजार कोटीचा कोका कोलाचा प्रकल्प आज लोटे परशुराम मध्ये आलेला आहे. आताच मी दुसऱ्या एका उद्योजकाबरोबर चर्चा केली, सेमी कंडक्टरचा प्रकल्प देखील रत्नागिरीमध्ये येण्याची शक्यता आहे. हे सगळे प्रकल्प आपल्याकडे येत असताना मला युवा वर्गाला एक मनापासून विनंती करायची आहे की मी ज्या ज्यावेळी उद्योगमंत्री म्हणून परदेशामध्ये गेलो आणि परदेशामध्ये गेल्यानंतर तिथल्या उद्योजकांना ज्या ज्यावेळी भेटलो त्या त्यावेळी उद्योजकांनी रत्नागिरीमध्ये यायला नकार दिला. आणि नकार देण्याचं कारण काय, तर पंधरा दिवस दोन वर्षापूर्वी काय झालं, चार वर्षापूर्वी काय झालं, याच्यापेक्षा पंधरा दिवसापूर्वी काय झालं, लक्षात येईल की उद्योजक आपल्याकडे यायला फार घाबरतात. आपल्या रत्नागिरी शहरापासून चार किलोमीटरवर मिऱ्या नावाचं एक गाव आहे आणि मिऱ्या नावाच्या गावामध्ये अजून एम I D C झालेली नाही, फक्त नोटिफिकेशन काढण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. पण काही लोकांचा एवढा गैरसमज झाला, सत्य आहे, काही लोकांचा एवढा गैरसमज झाला की मिऱ्यावर जाऊन शंभर एकर जागा उदय सामंतच घेतलेली आहे आणि उदय सामंतने घेतलेली शंभर एकर जागा एम I D C ला विकायची आहे, अशा पद्धतीचं एक घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न काही लोक करतात. मी रिफायनरीच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी नाणारच्या बाबतीमध्ये सांगितलं, मी महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये एम I D C करत असताना हेच सांगतो की जर रोजगार पाहिजे असेल, जर आपल्या कुटुंबातल्या मुलांना स्वतःच्या पायावर उभा करायची कोणाची भूमिका असेल आणि त्या लोकांची मागणी असेल तरच तिथं एम I D C केली जाईल. दबाव आणून एम I D C करण्याचा कोणीही प्रयत्न आमचे एम I D सीचे अधिकारी करणार नाहीत, याची देखील नोंद नाहक मीरा एम I D C वरनं माझी बदनामी करणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे, आज कुठे एम I D C जाहीर झाली? आज आमच्या लोकांनी फक्त जाऊन सर्वे केलाय. सर्वे करत असताना तिथलेच ग्रामस्थ आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर बसले होते. त्यांनी मंदिरं घेऊ नका, त्यांनी घरं घेऊ नका, त्यांनी अजून देवाची जागा घेऊ नका असे प्रस्ताव आमच्या समोर ठेवले, ते देखील आम्ही मान्य केले. आणि त्याच्यानंतर नोटिफिकेशन काढलाय. याचा अर्थ तिथं एम I D C आज आली आणि उद्या जिथं कारखाने उभे राहिले, अजिबात नाही. या रत्नागिरी जिल्ह्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे, या तालुक्याचा पर्यटन विकास झाला पाहिजे आणि पर्यटनावर आधारित प्रकल्प हे आपल्या परिसरामध्ये आले पाहिजे, या भावनेतनं मी उचललेलं ते पाऊल होतं. पण जर कोणाला नको असेल तर मला जबरदस्ती अजिबात करायची नाही. आणि जबरदस्ती करायची नाही हे का सांगायचं आहे, कारण मी दोन चार दिवस नव्हतो, त्यावेळेस ब्रेकिंगवर ब्रेकिंग येत होत्या. उदय सामंत असं करतो, उदय सामंत असं करतो, उदय सामंत हुकुमशाही केलेली आहे. मी माझ्या वीस वर्षाच्या आमदारकीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचंच राजकारण केलं आणि त्याच्यामुळंच आज रतन टाटांचा एकशे नव्वद कोटी रुपयाचा प्रकल्प त्या चंपक मैदानावर, जी जागा आजपर्यंत कोणाच्या ललाटीत नव्हती, ती जागा एम I D C न काढल्यानंतर पहिला दोनशे कोटीचा प्रकल्प त्याचं भूमिपूजन आपण करतोय, त्या तरुणांसाठी करतोय. आणि म्हणून तरुणांनी विचार करावा, आपल्याला नोकरी रत्नागिरीमध्ये करायची आहे की मुंबईला करायची आहे की पुण्यामध्ये करायची आहे की बाहेर जाऊन करायची आहे, ती कुठेतरी तरुणांनी ठरवलं पाहिजे. आज राजकारणासाठी काही लोक राजकारण करतायत आणि एवढं राजकारण करतायत की जिथं काही मला तिथं जाऊन ताजमहाल बांधायचा आणि मला तिथं काहीतरी माझी जमीन विकायची. अरे जे लोक माझ्याकडे ती जमीन घ्या म्हणून सांगायला आले, त्यांची जर मी नावं जाहीर केली त्यांची पळता होईल थोडी होईल. पण मी राजकारणामध्ये राजकीय संकेत काही पाळतो, राजकीय काही एथिक्स पाळतो, ज्याला पॉलिटिकल एथिक्स म्हणतात, ते माझ्यासारखा कार्यकर्ता पाळतो. आणि म्हणून एक महिन्यापूर्वी माझ्याकडे तिथलेच कोण आले होते आणि कोणी कोणी ती जमीन पाहिजे होती हे मला सांगितलं, त्यांची नावं उघडी करायला मला लावलं. आज भारतीय शिपयार्ड सारखा प्रकल्प मीरावर आलाय, तो बंद पडला होता. मला आवर्जून इथं सांगितलं पाहिजे, भारतीय शिपयार्ड चौदा वर्ष बंद होता, पण राज्याचा उद्योग मंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न केले आणि आज बंद पडलेला चौदा वर्षानंतर प्रकल्प भारतीय शिपयार्ड आम्ही सुरू केलाय. इथं देखील स्थानिक रोजगार मिळतोय, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे किती राजकारण खालच्या स्तरावर जाऊन करायचं, किती राजकारण घाणेरडं करायचं. नंतर माझ्या लक्षात आलं की आता विधानसभेची निवडणूक आली आहे आणि विधानसभेची निवडणूक आल्यामुळं आपण काहीतरी चांगलं करतोय, आपण काहीतरी जनतेबरोबर आहोत, आमच्या एवढा मस्क्या कोणच नाही असं सांगण्याचा काही प्रयत्न करतायत. पण मला इथल्या स्थानिकांना सांगायचं आहे की हा ज्यावेळी प्रकल्प इथं होईल सहा महिन्यानं सात महिन्यानं जेव्हा मुलं आपली ट्रेनिंग घेतील आणि त्याच्यानंतर पालक मला इथं फोन करून सांगतील की माझा मुलगा जॉबला लागला, माझा मुलगा नोकरीला लागला, तो आनंद माझ्या आमदार आमदारकीपेक्षा आणि मंत्रिपदापेक्षा मला मोठा आहे. हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे. आज कोका कोलामध्ये मुलं काम करतायत. ज्या ज्या वेळी चिपळूणला जातो त्या त्यावेळी ती मुलं येऊन मला भेटतात, मला सांगतात की कोका कोलाचा प्रकल्प या ठिकाणी आला म्हणून आम्ही नोकरीला लागलो. आज युवा कार्यशाळेचा भंडारी साहेब आपण या ठिकाणी उल्लेख केला. आज युवा कार्यशाळेमध्ये महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा पहिला जिल्हा आहे ज्याने एक हजार लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत. त्याच्यामध्ये रत्नागिरी तालुक्यातली साडेतीनशे मुलं आहेत हे मला समजलं. आणि राजकारण कुठं करायचं हे देखील राजू शेठ काही लोकांना कळलं पाहिजे. आज एमआयडीसी ला आपण विरोध करतो, आज आपण एमआयडीसी ला प्रकल्प नको म्हणून सांगतो, पण माझं दुर्दैव आहे, मी ज्यावेळी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, विदर्भामध्ये जातो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो, त्यावेळी सातबाऱ्याचे उतारे घेऊन लोक माझ्याकडे येतात आणि मला सांगतात की आम्हाला पैसे नसले तरी चालतील, पण इथं कारखाना आणा, इथं उद्योग आणा आणि माझ्या पोरग्याला फक्त परमनंट नोकरी द्या, एवढीच मागणी महाराष्ट्राच्या अन्य ठिकाणी होते. तर आपल्याकडे चांगल्या कामाला देखील विरोध होतो. यासाठी भट साहेब आपण सगळ्यांनी मिळून कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे. आज जी जमीन आपण संपादन करतोय ती जमीन संपादन करत असताना जे आंदोलन करतायत ते तरी त्या जमिनीवर गेले होते की नाही हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु नाहक हा विडा उचललेला आहे, पण मला काही फरक पडत नाही. जोपर्यंत तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे तोपर्यंत माझं काही होऊ शकत नाही, याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून असल्या कोले कोईला मी कधी घाबरलेलो नाही. आणि म्हणून जर मिऱ्यावरची एमआयडीसी कोणाला नको असेल तर जिथं आमची एमआयडीसी काही जबरदस्तीनं होणार नाही, आम्हाला ती करण्याची देखील आवश्यकता नाही. पण तिथल्या ग्रामस्थांना, जे माझेच मतदार आहेत, जे माझ्याच कुटुंबातले आहेत, त्यांना फक्त एकच मला विनंती करायची आहे, या सगळ्या गोष्टी करण्यापूर्वी जर आमच्या एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना आपण विचारलं, नक्की या मिऱ्यावर पर्यटनातनं काय होणार आहे, या मिऱ्यावर पर्यटनातनं काय निर्माण होणार आहे, आमच्या मुलांना कसा रोजगार मिळणार आहे, ही जमीन नक्की उदय सामंतची आहे की नाही, हे जर विचारलं तर तुमचे देखील डोळे उघडतील की याच्यामध्ये राजकारण कोणाला करायचं. आज रिफायनरीला विरोध होतोय, आज नाणारच्या प्रकल्पाला विरोध झाला, त्या कोका कोलाला देखील विरोध झाला. ही जमीन साडेसातशे एकर दोन महिन्यापूर्वी घेतली. भंडारी साहेब तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जी जमीन पंचवीस वर्ष एका फार मोठ्या उद्योजकाच्या घशामध्ये होती, ती घशातनं काढण्याचं काम माझ्या एमआयडीसीने केलं आणि आज ती रत्नागिरीकरांसाठी आम्ही दिलेली आहे. पण तिथं देखील काही लोक आंदोलन करतात. मी त्या देखील आंदोलन करताना सांगितलं की तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण दूर करू. तुम्हाला एक गुंठा जागा जर एमआयडीसी देत असेल, भंडारी साहेब आपण दोन गुंठे द्यायचा निर्णय केला, परंतु काही अदृश्य शक्ती अशा असतात की ज्यांना चांगलंच काही करायचं नसतं.
ही स्टरलाइट घालवली त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही, पण एकोणीसशे एक्याण्णव सालामध्ये ही स्टरलाइट गेली. ही स्टरलाइट गेल्यानंतर एकोणीसशे एक्याण्णव सालापर्यंत दोन पासून दोन हजार चोवीस पर्यंत ही जागा वेदांता नावाच्या एका इंडस इंडस्ट्रियलिस्टच्या घशामध्ये होती. आज त्याच जागेवर दोनशे कोटी रुपये खर्च करून पाच हजार लोकांना रोजगार देणारा आपण प्रकल्प त्या ठिकाणी उभा करतोय. हे खरं आमच्या एमआयडीसीचं काम आहे. आणि म्हणून मला एमआयडीसीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देत असताना टाटाच्या लोकांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. या सगळ्या गोष्टी कशामुळे होत आहेत? या गोष्टी करत असताना जो संपर्क असतो, तो संवाद असतो, त्याच्यातनं आम्हाला हे सगळे बेनिफिट्स मिळालेले आहेत. मागच्या वर्षी ज्यावेळी उद्योग रत्न आम्ही रतन टाटा साहेबांना दिला, रतन टाटा साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काही विनंती केल्या, ज्याचा पाठपुरावा प्रीतमनं अतिशय चांगल्या पद्धतीने केला. एक वेळ तर पंधरा दिवसापूर्वी अशी आली होती की प्रीतमनं मला फोन करून सांगितलं की आता काय हा प्रोग्राम इकडे होत नाही, हे काय पैसे आता आम्हाला मिळत नाही. मी प्रीतमला सांगितलं जसं टाटाला आवश्यकता आहे तशी आपल्याला देखील आवश्यकता आहे. आणि हा प्रकल्प करत असताना एकशे साठ कोटी रुपये टाटा खर्च करणार आहे आणि छत्तीस कोटी रुपये माझी एमआयडीसी खर्च करणार आहे. आणि म्हणून एमआयडीसी आणि टाटा असा पहिला प्रकल्प कोलॅबरेशनचा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि त्याची मुहूर्तमेढ आम्ही बघितली. एस पी साहेब, तुम्हाला गडचिरोली जिल्हा माहिती आहे. या टाटा उद्योग समूहाचं कौतुक मी एवढ्यासाठीच करतो. एक पंधरा दिवसापूर्वी आपल्याला माहित असेल, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मी आम्ही हेलिकॉप्टरनं गडचिरोलीला निघालो होतो. आणि गडचिरोलीला उतरेपर्यंत तुमच्या सगळ्या पोलिसांच्या पोटामध्ये गोळा होता की नक्की हेलिकॉप्टर कुठे गेलं. ते होतं ढगामध्ये, परंतु ते खालून पोलिसांना दिसत नव्हतं. हे प्रश्नचिन्ह का निर्माण झालं होतं पोलिसांच्या चेहऱ्यावर? तर गडचिरोली हा नक्षलवादी परिसर आहे. म्हणजे तिथनं शिकल्यानंतर जो मुलगा होता तो पूर्वी बंदूकच हातात घ्यायचा. पण मला अभिमान वाटतो, टाटांच्या सहकार्यानं महाराष्ट्र शासनानं नक्षलवादी मुलांना देखील बंदुका खाली टाकायला लावल्या आणि त्यांना देखील नोकरी देण्याचं काम जर कुठे केलं असेल, आम्ही गडचिरोलीमध्ये केलं. हा अभ्यास देखील रत्नागिरीकरांनी करणं गरजेचं आहे. आज गडचिरोलीचा उल्लेख मी एवढ्यासाठीच करतोय, गडचिरोलीमध्ये कोणी उद्योग स्थापन करायला तयार नव्हता, कारण त्यांना बंदुकांना सामोरं जायला लागायचं, त्यांच्या जीवाचं बरं वाईट व्हायचं. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी झाल्यानंतर ही दहशत आम्ही मोडीत काढली आणि आज तिथली मुलं बंदूक टाकून नोकरी करतायत. हे आमच्या टाटांचं आणि महाराष्ट्र शासनाचं श्रेय आहे. हे देखील रत्नागिरीकरांनी समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा प्रगत असलेला प्रकल्प टेक्नॉलॉजीचा, ट्रेनिंगचा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि त्याचं भूमिपूजन आपण केलंय. मगाशी मला एस पी साहेब विचारत होते की या प्रकल्पाची नक्की संकल्पना काय? साहेब, अतिशय चांगली संकल्पना आहे. त्याचा उल्लेख मगाशी साहेबांनी केला की सातशे स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्याकडे आहेत, त्यांना जे काय एज्युकेशनल पोटेन्शियल लागतं आणि जे आपल्याकडे एज्युकेशनल पोटेन्शियल आहे ते प्रॉडक्ट एज्युकेशनल आपण तयार करायचं आणि ते त्या कंपनीमध्ये द्यायचं, हा एक उद्देश आहे. ज्या ज्या नवीन कंपन्या येतील त्यांना काय लागतं शिक्षण, त्यांना जे काय कोर्सेस लागतात ते आधुनिक कोर्सेस इथल्या मुलांना शिकवायचे. आणि तुम्ही जो उल्लेख नाट्यगृहामध्ये केला होता तोच उद्देश या कार्यक्रमाचा आहे की इथला मुलगा किंवा मुलगी मुंबईमध्ये जाते ती मुंबईमध्ये जाऊ नये, तिला रत्नागिरीमध्येच नोकरी मिळावी, नकरा रत्नागिरीमध्येच तिनं शिकावं, हा स्वच्छ हेतू डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलंय आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं. यश येत असताना टाटा उद्योग समूहाच्या सगळ्याच अधिकारी, मॅनेजमेंटचे सगळी लोक, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. पण अजून एक जाता जाता तुमच्या उद्योग समूहाची अजून एक खासियत सांगतो. एस पी साहेब, मला रतन टाटा साहेबांना भेटायची लहानपणापासूनची इच्छा होती. लहानपणापासून कोणाला भेटायचं तर रतन टाटांना भेटायचं. म्हणजे काही लोकांना सेलिब्रिटीना भेटायची आवश्यकता असते, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याची असते, काही लोकांना नेत्यांबरोबरची असते. तर मला रतन टाटांना भेटायची फार इच्छा होती आणि ती काही शक्यच होत नव्हती. परंतु उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री झाल्यानंतर एका कॉन्फरन्सला मी लंडनला गेलो आणि ती द्विगुणित का झाली हे देखील मी तुम्हाला सांगतो की ज्या इंग्रजांनी या देशावर राज्य केलं, ज्या इंग्रजांनी या देशाला वेठीला धरलं दीडशे वर्षापेक्षा जास्त, त्यांच्या राज्यकर्त्यांचा जो महाल आहे त्या महालाच्या समोर ताज हॉटेल आहे आणि त्या ताज हॉटेलवर छाती ठोकून ताठ मानेनं या रतन टाटांनी भारताचा झेंडा लावलेला आहे. हे महत्व तिथे गेल्यानंतर रतन टाटांचं मला कळलं. आणि असा तसा लावला नाही, त्या महालात राहणाऱ्या लोकांची परवानगी घेऊन लावला. इथं लावणार म्हणजे लावणार, नाहीतर मी हॉटेल चालवणार नाही. एवढे गट्स ज्याच्यामध्ये आहे, एवढी देशभक्ती ज्याच्यामध्ये आहे, त्याला भेटण्याची आतुरता अजून माझी वाढली. आणि मी तुमच्या अनेक लोकांना सांगितलं की मला रतनजी टाटांना भेटायचंय, रतनजी टाटांना भेटायचंय, पण मला काय भेट मिळू शकली नाही. एकदा असाच उठलो आणि मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलो. साहेब म्हटलं आपल्याला उद्योगरत्न पुरस्कार जाहीर करायचा. ते म्हणले आता हे नवीन काय, आपल्याकडे महाराष्ट्र भूषण आहे, आता उद्योगरत्न कशाला पाहिजे? म्हटलं साहेब उद्योगरत्न पुरस्कार ज्यावेळी आपण ज्या माणसाला देऊ आणि त्यांनी जर तो स्वीकारला तर आपलं राज्य उद्योग क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम करतंय हे निश्चित होईल. आणि कालपर्यंत ज्यांनी टीका टिप्पणी केल्या, जे पत्रकार परिषद घेत आहेत, त्यांचे दात घशात जातील. तर म्हणाले नाव सांगा. म्हटलं रतन टाटा. एका सेकंदात म्हणाले पत्र तयार करा, पत्र तयार करा, रतन टाटा साहेबांकडे जा, त्यांना हा पुरस्कार द्या, त्यांनी स्वीकारला तर आपलं सरकार चांगलं काम करतंय असं होईल. म्हटलं साहेब रतन टाटांना भेटायला तुमचा फोन जाणं आवश्यक.
आमचे चव्हाण साहेब त्याला कदाचित साक्षीदार असतील. सीएमओ मधनं फोन केला, मला रतन टाटांची भेट मिळाली. आणि रतन टाटांची भेट मिळाल्यानंतर मला इथल्या स्थानिकांना एक सांगायचं आहे की किती माणूस जमिनीवर असू शकतो, म्हणजे जमिनीवर माणूस किती मोठा असू शकतो याचं जगातलं जर मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर ते रतनजी टाटा आहेत, दुसरा पर्यायच असू शकत नाही. मी भेटायला जाणार म्हणजे मी भेटायला जाणार, मी माझ्या मनामध्ये ठरवलं होतं असा बुके नेऊन द्यायचा, असा हार घालायचा, अशी शाल घालायची. आणि माझी गाडी ज्यावेळी त्यांच्या दारात जाऊन थांबली तेव्हा रतन टाटा मला रिसीव्ह करायला लागले. मी त्यांच्यासाठी फार छोटा आहे. माझ्यासारखे अनेक जगातले उद्योगमंत्री त्यांनी बघितलेत, मुख्यमंत्री बघितलेत, पंतप्रधान बघितलेत, राष्ट्राध्यक्ष बदल बघितलेले आहेत. पण रतन टाटांसारखा माणूस जो काड्यापेटी पण तयार करतो आणि विमान पण तयार करतो, तो माझं स्वागत करण्यासाठी त्यांच्या घराच्या बाहेर उभा होता. माझा फोटो देखील त्यांच्या हाताला धरून मी त्यांच्यावर जाऊन बसलो. आणि तुमच्याकडे मला असं वाटतं की एक त्यांच्याबद्दलचा आदर आहे. त्यांच्याकडे क्लर्क जरी असला आणि तुमचे एमडी चेअरमन जरी असले तरी रतन टाटांना ते बॉस म्हणतात. आणि रतन टाटांची एक खासियत आहे, रतन टाटा किती लहान मुलाला भेटू दे, किती गरीबाला भेटू दे, भेटू दे, किती मोठ्या माणसाला भेटू दे, तरी त्याचा बॉस म्हणून उल्लेख करतात. एवढी महनीय व्यक्ती बघायला मिळाली. मी पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर मी शांत बसलो, कारण पत्रकार परिषद जोरदार चालू होत्या. महाराष्ट्रानं असं केलंय, महाराष्ट्रानं तसं केलंय. पत्र वाचल्या वाचल्या चंद्रशेखरन साहेब माझ्यासोबत होते. एका मिनिटाचाही विलंब न घेता त्यांनी सांगितलं की माझ्या आयुष्यातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार उदय तुम्हाला देतोय, हा शंभर टक्के मी स्वीकारणार आहे. आणि नुसता स्वीकारणार नाही, नुसता स्वीकारणार नाही, तुझ्या मतदारसंघामध्ये, तुझ्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये तू जे काय सांगशील ते माझ्या सत्काराच्या निमित्तानं मी महाराष्ट्राला बहाल करणार आहे आणि ही माझी कमिटमेंट आहे. आणि मग आम्ही काम सुरू केलं. अजून एक त्यांना सांगितलं, साहेब मी जर्मनीला गेलो होतो, जर्मनीला गेल्यानंतर मर्सिडीजचे म्युझियम बघितलं. ते म्हणले उसमें क्या है? म्हटलं उसमें क्या नाही, मला पुढं काय सांगायचं ते ऐका. म्हटलं जर्मनीला जाऊन मी मर्सिडीजची शोरूम बघितलं, पण ज्या टाटानी मीठ तयार केलं, ज्या टाटानी तेल तयार केलं, ज्या टाटानी पूर्वीचं विमान तयार केलं, ज्या टाटामुळे आज पूर्ण जगभरामध्ये राईट हँड ड्राईव्ह आणि लेफ्ट हँड ड्राईव्ह गाड्या चालतायत, त्या माणसाच्या एवढ्या कारकिर्दीचं साधं म्युझियम नाही, ही आमच्या दृष्टीनं फार शोकांतिका आहे. त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं उद्या एस्टिमेट किती असणार आहे. म्हटलं एस्टिमेट तुम्ही ठरवाल ते असणार आहे. तीनशे कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आणि पुढच्या डिसेंबर पासून त्या म्युझियमचं काम देखील पिंपरी चिंचवडला सुरू होणार आहे. हे टाटाने नक्की काय केलं हे जर जगातल्या कुठच्याही माणसाला जर बघायचं असेल तर त्यांना पुण्यामध्येच यावं लागेल. एवढ्या ताकदीच्या माणसांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाल्यानंतर मी भेटलो.
आणि म्हणून इथल्या सगळ्या उद्योजकांना मला विनंती करायची आहे की आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे, त्यांच्या सामाजिक कामाचा आदर्श ठेवला पाहिजे. आज सांगताना आपल्याला एकशे साठ कोटी रुपये फार सोपं वाटतं, पण एकशे साठ कोटी रुपये रत्नागिरीला ते खर्च करणार. एकशे साठ कोटी रुपये, एकशे साठ कोटी म्हणजे आमच्या नियोजन मंडळाच्या अर्धे. आमचं नियोजन मंडळ चारशे कोटी रुपयाचं आहे, त्याच्या अर्धे एकशे साठ कोटी रुपये हे टाटा उद्योग समूह आपल्या रत्नागिरीमध्ये खर्च करणार आहे. आणि म्हणून रत्नागिरीकरांच्या वतीनं मी टाटा उद्योग समूहाला आणि विशेषतः रतनजी, चंद्रशेखरनजी आणि साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. भविष्यात रत्नागिरीकर तुमचा आदर हा शंभर टक्के करतील हा शब्द देतो. आणि महिलांना टाटांच्या बाबतीतली एक फक्त घटना सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. हा उद्योगरत्न पुरस्कार झाल्यानंतर मला तुमच्या चेअरमननी सांगितलं, एक अजून एक आविष्कार बघायचा जर तुला असेल तर नवीन पिंक नावाची जी गाडी आली ना, पिंक पिंक ना पंच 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 जी गाडी आली त्या गाडीचं प्रोडक्शन जाऊन बघू नये, आणि नवीन सफारी जी आली त्याचं प्रोडक्शन जाऊन बघू नये. मी यांच्या चेअरमन साहेबांना म्हटलं तर गाड्या बनवण्याचे कारखाने मी उद्योगमंत्री असल्यामुळे रोजच बघतो, ह्याच्यात काय बघायचंय, त्यामुळे जाऊन बघू नये. महिलांसाठी सांगतो, फार आश्चर्यकारक प्लांट आहे. एक गाडी छत्तीस मिनिटांमध्ये तयार होते, एक गाडी छत्तीस मिनिटांमध्ये तयार होते. आणि ही गाडी छत्तीस मिनिटांमध्ये तयार करणाऱ्या कोण असतील तर पंधराशे महिला आहेत आणि सगळ्याच्या सगळ्या गरीब कुटुंबातल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने इंग्लिश बोलतात, अतिशय चांगल्या पद्धतीनं हिंदी बोलतात, अतिशय चांगल्या पद्धतीनं जर्मनी बोलतात. जी जी जगातली भाषा आहे ती ती जगातली भाषा ती माझी महिला भगिनी ती अतिशय चांगल्या पद्धतीनं बोलते. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की तो जो काही मोठा पत्रा असतो, मी पण पहिल्यांदा बघितलंय, तो मोठा पत्रा नुसता मशीन मध्ये घातल्यानंतर छत्तीस मिनिटानंतर गाडी तयार होते. आणि त्या गाडी बनवणाऱ्या माझ्या जगातल्या पहिल्या जर महिला कुठल्या असतील तर त्या माझ्या महाराष्ट्रातल्या आहेत. आणि हे दाखवण्याचं काम रतन टाटांनी अख्ख्या जगाला केलं आहे. आणि अशा रतन टाटांनी आपल्याला मदत केली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याच रतन टाटांना मला असं वाटतं की निसर्गाने देखील साथ दिलेली आहे, निसर्गाने देखील त्यांचं कौतुक केलेलं आहे, निसर्गाने देखील ढोल ताशा वाजवून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं आलेल्या साहेबांचं, टाटाच्या सगळ्या साहेबांचं आणि टाटा उद्योग समूहाचं रत्नागिरीकरांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण घेत असलेल्या निर्णयांमुळे रत्नागिरीचा सर्वांगीण विकास शक्य होतोय, याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला सर्वांच्या वतीने धन्यवाद देते. आज कौशल्य वर्धन केंद्राचा हा भूमिपूजन समारंभ, या समारंभाच्या अनुषंगाने एम I D C आणि टाटा टेक्नॉलॉजी यांच्या दरम्यान आपण सामंजस्य करार करणार आहोत. माननीय नामदार उदय सामंत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा करार हस्तांतरित करण्यात येणार आहे. मी टाटा टेक्नॉलॉजीचे वरिष्ठ श्री कौलकुड सर, त्याचप्रमाणे महामंडळाच्या वतीनं श्री भंडारी सर यांना विनंती करते, हा सामंजस्य करार हस्तांतरित करण्यात यावा. माननीय नामदार उदय सामंत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सामंजस्य करार करण्यात येत आहे. युवक युवतींमधील कौशल्य वर्धन व्हावं आणि रोजगाराच्या संधी त्यांना उपलब्ध व्हाव्यात या हेतूनं हा सामंजस्य करार महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि टाटा टेक्नॉलॉजी यांच्या अनुषंगाने करण्यात येतोय. धन्यवाद सर. सर, आपल्या उपस्थितीमध्ये एक छोटासा कार्यक्रम आपण पार पडणार आहोत. आपल्या उपस्थितीमध्ये एक छोटासा कार्यक्रम आपण पार पडणार आहोत. शिरगाव ग्रामपंचायतीमध्ये आपण तब्बल साडेतीन हजार वॉटर मीटरचं वाटप करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण हे वॉटर मीटर शिरगाव ग्रामपंचायत सदस्य उप-, आज उपस्थित आहेत, त्यांना मंचावरती यायची विनंती करते. हे वॉटर मीटर आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या सदस्यांच्या या मी त्यांना मंचावरती आमंत्रित करते, या सदस्यांना देण्यात येणार आहे. माननीय नामदार उदय सामंत साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रातिनिधिक स्वरूपात या वॉटर मीटर्सचं वाटप करण्यात येत आहे. शिरगाव ग्रामपंचायतीच्या या सदस्य आज उपस्थित आहेत.